तिकडे जेव्हा तुम्ही वारी सामील होता तेव्हा वारकर यांची भाषा बोलता म्हणजे आता संदीप पाठक जसं बोलताय आणि वारीच्या एपिसोडमध्ये संदीप पाठक जसं बोलतात आणि नॉट जस्ट दॅट गप्पाच्या एपिसोडमध्ये संदीप पाठक जसं बोलतात या सगळ्यामध्ये फरक आहे आणि मला वाटतं तुम्ही त्यांची भाषा बोलता म्हणून ते एखाद्या लहान मुलासारखे तुमच्या सोबत गप्पा मारतात तर मराठीवरती तर आपल्या सगळ्यांचं प्रेम आहेच पण या भाषा बोलण्याचा आनंद किती अनुभवत आहे आपला महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती खाद्य संस्कृती आहे वाद्य संस्कृती आहे पद्य संस्कृती आहे गद्य संस्कृती आहे तशीच भाषा मालवण मराठवाड्यात गेल्यानंतर आमच्या मराठवाड्यामध्ये बीडची वेगळी परभणीची वेगळी बीडला मी जे बोलते तर अकोक ही ना इकडं जाऊ तिचं त्याला त्याला लावायला पाव द्यायला तुम्ही लातूरला गेलात मराठवाड्यामध्ये आई काय करू लागव ते येईना गेलय आई की झोपण आहे त्याला उठून आम्हाला तो उठून गे गेले मन्य, ते असं लातूर आहे परभणीकडे त्याला मी सांगितलं होतं वाट्यामध्ये तिकडे भडका उडाला आहे म्हणून जाऊ नको तिथं ह परभणी म्हणजे दर किती कोसळ दर दहा कोसळ भाषा बदलते लहेजा बदलतो भाषा लहेजा बदलतो आता माझ्यामध्ये असं आहे की माझ्या घरी मराठीचं वातावरण आहे आई माझे मराठीचे प्राध्यापक त्याच्यामुळे लहानपणापासून मी ह्यांचा राबता बघितलाय म्हणजे लेखक कवी सगळे मधु मंगेशकरणिक आलेले दोन्ही दांडेकर आलेले बाबासाहेब पुरंदर आलेले प्रभू शिंदे आलेले अनेक संगीत क्षेत्रातील लोक आलेले त्याच्यामुळे लहानपणापासून मी तेच ऐकतोय म्हणजे माझे वडील म्हणले की चोरी आपल्या आमच्या भागात दरोडे खूप पडतात त्यामुळे आपल्या घरात दरोडा पडणार नाही कारण लिव घेणार काय तो वडिलांनी लिहिलेले कथा कथा संग्रह हो वगैरे वडील रात्री प्रवास करायचे माझे ते म्हणले कोणी जर वाटमारे भेटले ना एक व्याख्यान तिथे देईन त्यांना बसून असाय घरावर तर त्याच्यामुळे आपल्यामध्ये वेगळी बोलीभा म्हणजे माझ्या घरामध्ये मराठीचं वातावरण असल्यामुळे थोडीफार मराठी प्रमाण भाषा माझी बरी येईल आणि मित्र सगळे गावाकडचे असल्यामुळे ती भाषा सुद्धा त्याच्यावर पकड आहे मालवणीवर पकड आहे असं मी म्हणलं तर आत्ता विजय गवंडे इथून निघून जाईल गुरु सुद्धा त्याच्याबरोबर मालवणी मी आपलं माझ्या पद्धतीनं बोलतो पण भाषेमुळे माणूस भाषापट्टन तुम्ही अडॉप्ट केली की माणूस लगेच तो आपला होतो, तो ते फार गरजेचं